नमस्कार मित्रांनो, आपले Active Education YouTube channel मध्ये स्वागत. आपणासाठी आनंदाची महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. थेट विधिमंडळातून कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी दिनांक 12 जुलै 2024. बातमीचे शीर्षक आहे, विधानमंडळाच्या विधान परिषद सभागृहातून थेट दिनांक 12 जुलै 2024 ची महत्वपूर्ण आनंदाची बातमी. तर चला पाहूया स्पष्टीकरण. मित्रांनो नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. दिनांक 12 जुलैची सर्वात मोठी अपडेट जाणून घ्या सविस्तर. 12 जुलै 2024 रोजी थेट विधिमंडळातील विधान परिषद सभागृहातून सर्वात मोठी शिक्षकांच्या व शाळेच्या दृष्टीने महत्वपूर्ण आजचे अपडेट आणि त्या अपडेटचे स्पष्टीकरण करूया. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला सुद्धा विसरू नका. तर अत्यंत महत्त्वाची व कामाची बातमी ही आपल्या मित्रांना अवश्य शेअर करा. चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तथा उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या महायुती सरकारतर्फे महाराष्ट्रातील शिक्षकांना अनुदानाचा पुढील टप्पा आज घोषित करण्यात आला आहे. याची घोषणा महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर आणि सभागृहाचे टप्पावाढीची घोषणा त्यांनी आज केली. आज दिनांक 12 जुलै 2024 रोजी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरजी यांनी अंशतः अनुदानित शाळांचे टप्पे व वाढीची घोषणा केली आहे. यामध्ये मागे ज्या पद्धतीने टप्पा अनुदान दिलेले आहे त्याच पद्धतीने जून पासून डिसेंबर पर्यंतचा जो काही डिफरन्स आहे तो त्यासह ज्या वेळेस टप्पा अनुदान द्यायचा आहे त्यावेळेस हा डिफरन्स दिला जाईल अशी माहिती दिली आहे. आणि आज सभागृहामध्ये दिलेली माहिती आहे की त्यामुळे जून पासून हा टप्पा वाढ शिक्षकांना आता मिळणार आहे. या संदर्भात जे शिक्षक आमदार आहेत यांच्याकडून देखील त्यांचे अभिनंदन करण्यात आले आणि त्याचबरोबर शिक्षक आणि शासन स्तरावर शिक्षकांसाठी लवकरात लवकर शासनाने शासन निर्णय निर्गमित करावा अंशतः त्या ठिकाणी अभिनंदन करण्यात आले. आणि असेही देखील सांगितले, जेव्हा आपण संपूर्ण निर्णय लवकरात लवकर निर्गमित करा. पुढील हप्त्यामध्ये हा शासन निर्णय निर्गमित केल्यानंतर त्या ठिकाणी अभिनंदन शिक्षक व शिक्षक आमदार करणार आहेत असेही देखील त्या ठिकाणी चर्चा झाली. त्यामुळे आता शासन निर्णय केव्हा निघतो याकडे पाठपुरावा निश्चित शिक्षक आमदार सुरू करणार आहेत व नवनवीन अपडेट जाणून पुढील माहिती मिळवण्यासाठी पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद.